नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्यानंतर मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून आपल्या शाळा सुरू होत आहे आणि शिक्षण विभागाच्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहे त्या आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची एक अपडेट असणार आहे मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग एक, जे आपण दिवाळी अगोदर शाळा स्तरावर घेतलेलं होतं, पेपर पूर्ण घेतलेले होते, त्याचे आता आपल्याला जे गुण आहे ते चाटबोटवर नोंदवायचे आहे. त्याबाबतचं शासनाकडून एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही सूचना देण्यात आलेल्या आहे. तर चाटबोटवर आपल्याला ते गुण कसे नोंदवायचे आहे, जे शासनाकडून परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पॅट महाराष्ट्र दोन हजार पंचवीस सव्वीस संकलित मूल्यमापन भाग एक गुण चाटबोटवर नोंदवणीबाबत शासनाकडून जे शासन परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती, सोबतच चाटबोटवर जे गुण भरायचे आहे ते प्रत्यक्ष आपल्याला कशा पद्धतीने भरायचे आहे, कोणते त्यामध्ये बदल आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आज आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे निर्गमित झालेलं आहे. तर थोडक्यामध्ये याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सोबतच आपण प्रत्यक्ष चाटबोटवर जाऊन ते गुण आपल्याला कसे भरे भरायचे आहे त्याचीसुद्धा माहिती मी आपल्याला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, प्रतिशिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी गृहमुंबई महानगरपालिका सर्व, शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी सर्व. तर बघा, विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे संकलित चाचणी भाग एक पॅट दोन महाराष्ट्र या चाटबोटवर गुण नोंदवणेबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर थोडक्यामध्ये याची या परिपत्रकाची माहिती आपण जाणून घेऊ. तर बघा, पॅट अंतर्गत संकलित चाचणी भाग एकचं आयोजन दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. तर ही जी चाचणी होती मित्रांनो, ही आपण सर्वांनी दिवाळीच्या अगोदर घेतलेली आहे, प्रत्येक शाळेवर ही झालेली आहे. तर याचे हे जे गुण आहे ते आता आपल्याला जे चाटबोट आहेत महाराष्ट्र चाटबोट त्यावर आपल्याला नोंदवायचे आहे. तर त्यासाठी बघा, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा कालावधी यासाठी देण्यात येत आहे आपल्याला. तर हे जे गुण आहे मित्रांनो, हे आपल्याला तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसामध्ये आपल्याला ते नोंदवायचे आहे. तर आपण दरवर्षी हे नोंदवत असतो. तर हे जे परिपत्रक आहे यामध्ये अशा प्रत्यक्ष सूचना देण्यात आलेल्या आहे. संकलित चाचणी भाग एकचे गुण नोंदवण्यासाठी इथे लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे चाटबोटची. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण ते लिंक देणार आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केल्याबरोबर सरळ आपण पॅट महाराष्ट्र जे आहे त्यावर आपण जाणार आहात. तर बघा, यामध्ये काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे.
सर्व शाळा मुख्याध्यापक शिक्षकांनी याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत त्यांच्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. तसेच सदर संकलित चाचणी भाग एकचे गुण नोंद ही दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतच चाटबोटवर होणे अपेक्षित आहे. याकरिता मुदतवाढ देण्यात येणार नाही, तरी आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची गुणनोंदणी होईल याची दक्षता घ्यावी. तर अशा पद्धतीचं हे जे परिपत्रक आहे डॉक्टर कमलादेवी आवटे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यातर्फे मित्रांनो आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबरला हे जे परि जे परिपत्रक आहे हे निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपण प्रत्यक्ष जे चाटबोट आहे, चाटबोट महाराष्ट्र यावर आपण प्रत्यक्ष जाणार आहोत आणि तिथे आपल्याला कोणत्या पद्धतीने ते गुण जे आहे ते नोंदवायचे आहे, कोणते त्यामध्ये बदल असणार आहे हे संपूर्ण माहिती मी देणार आहे. आपल्याला हे जे गुण नोंद आहे मित्रांनो हे उद्यापासून करायचे आहे, म्हणजे तीस ऑक्टोबरपासून करायचे आहे, परंतु त्या पोर्टलवर किंवा त्या चाटबोटवर आपल्याला नेमकं काय आहे ते आपण आता प्रत्यक्ष जाणून घेणार. तर मित्रांनो आपण स्विफ्ट चार्ट या ॲपवर आल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बघा इथे आपल्याला आल्यानंतर इथे विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा अशा पद्धतीची ही जी टॅब आहे ती आपल्याला दिसणार आहे. त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण पायाभूत चाचणीचे गुण भरलेले होते त्यामध्ये आपण संपूर्ण हे जे प्रोसेस आहे या ॲपची हे संपूर्ण दाखवलेली होती. जर आपलं ॲप हे जर बंद असेल तर आपल्याला सुरुवातीपासून कसं करायचं आहे, तिथे एक ओ टी पी येणार आहे, त्यानंतर हे सुरू होणार आहे. तर बघा इथे आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे, कृपया वर्ग निवडा. तर जसं आपलं संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे ते दुसरी ते आठवीचं होतं, तर इथे आपल्याला इयत्ता दुसरी जर आपण सिलेक्ट केलं तर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आता आज एकोणतीस तारीख असल्यामुळे इथे बघा एक मेसेज आपल्याला दिसणार आहे, माफ करा सध्या इयत्ता दुसरीसाठी कोणतेही मूल्यमापन उपलब्ध नाही म्हणून, कारण हे जे सुविधा सुरू होणार आहे हे उद्यापासून सुरू होणार आहे. तर बघा इयत्ता तिसरीवर मी क्लिक करून पाहतो आणि इथे बघा इथे सुद्धा तोच मेसेज इथे आलेला आहे, कारण ही जी सुविधा आहे हे उद्या दिनांक तीस ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला अगदी सहजपणे जे आपण गुणदान तक्ते वगैरे भरून ठेवलेले आहे ते सोबत घ्यायचे आहे आणि संपूर्ण जे गुण आहे ते इथे नोंदवायचे आहे. या अगोदरसुद्धा आपण मागच्या एक दोन वर्षापासून इथे गुण नोंद करत आहोत, त्यामुळे आपल्याला सर्व हे माहीत आहे कशा पद्धतीने करायचे आहे, किंवा याच्या अगोदर जे पायाभूत चाचणीचे गुण आपण नोंदवलेले आहे त्याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे, महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण आपल्याला संकलित मूल्यमापन भाग एक हे जे आपण घेतलेलं आहे त्याचे गुण आता आपल्याला उद्यापासून म्हणजे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नोंदवायचे आहे आणि पंधरा नोव्हेंबर पर्यंत त्याची मुदत असणार आहे. तर शासनाकडून त्याचं रीतसर परिपत्रक जे आहे ते निर्गमित झालेलं आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.